फायनल सुटली आणि खालून ज्यावेळेस असा सचिन निघाला त्यावेळेस जे कानावर शब्द पडत होते ते फक्त सचिन सचिन. म्हणजे एक सचिन तेंडुलकर ज्यावेळेस बॅटिंगसाठी यायचे त्या हिशोबान जेव्हा त्यांचा एक आनंद असायचा प्रेक्षकांचा, तसा आनंद मला काल सचिन आल्यानंतर जाणवून आला. मी सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पहिला बैल घेतलेला होता आणि योगायोग बघा की सोळा डिसेंबरला पुसेगावचं हिंदकेसरी मैदान आणि त्या हिंदकेसरीच्या मैदानाला आम्ही हिंदकेसरी ओरिजिनल हिंदकेसरी बनलो. हा योगायोग म्हणण्यापेक्षा म्हणजे माझ्या म्हणजे आयुष्यातली एक सगळ्यात मोठा आनंदाचा क्षण असेल. म्हणजे वासरा वासरांची आज जोडी काय करल काय कोणी सांगू शकत नाही. त्यांना सगळे बैलगाडी मालकांना एक सिद्ध करून दाखवलं की याच्यात मोठा बारका काही नसतो, याच्यात फक्त ज्याच्यात धमक आहे त्यांनी पळायचं आणि त्यांनी सिद्ध करून दाखवायचं. हे बैलांनी आज वासरांनी आपल्या दोन्ही वासरांनी लक्षाने आणि सचिननं सिद्ध करून दाखवलं.
पळत जाताना क्षण तर एक असं झालं की आम- आमच्या पुढं दोघ जण पळत होते आणि ती त्यांचा विषय चालला होता पळत पळत, पळ लवकर लवकर पळ, आपल्याला ते आदत वस्त्र बघायला बघायला मिळतील. तर आ, ते पळत होते आणि आम्ही पाठीमागे त्यांचं ते बोलणं ऐकून हसलो. हसल्यावर ते आम्हाला विचारतो तुम्ही का हसताय? तर म्हणलं तुम्ही पण आज बैलच बघायला चाललाय काय? तर म्हणलं नाही अहो, आमचा बैल आहे. तर त्यांना अक्षरशः आम्हाला खांद्यावर घेऊन पळली, जवळजवळ दोनशे तीनशे मीटर आम्हाला ती उचलून घेऊन पळत होती. म्हणजे एवढा लोकांचा पण आम्हाला प्रेक्षकांचा पण एवढा एवढाही मिळाला प्रेम मिळालं ना, हे प्रेमाला आम्ही का सदैव ऋणी राहू लोकांच्या.
म्हणजे
शंभर टक्के तो पळताना दिसणारच आहे.
कारण तुमच्या टीम कारण तुमच्या टीमच्या मुलांचा पण अं, भरपूर मोठा जीव आहे त्या बैलावर.
आणि सगळ्यांची आमच्या नाही नाही त्या बैलावर आमच्या टीमचंही खूप म्हणजे प्रेम आहे त्यांच्यावर. आणि महत्वाचं म्हणजे त्यो ते ज्या ज्या वेळेस त्यो नंदी म्हणजे पळाय असतो मैदानात त्यावेळेस आमच्या आपल्या म्हणजे सचिनवर थोडं लक्ष कमी होतं पण त्यांच्यावर लक्ष जास्त जातं. अशी टीम आहे आपल्याकडे. ती ती टीम शंभर टक्के त्यांच्या टीमच्या इच्छा पण होती की त्या नंदी बरोबर पळायचं आणि योगायोगानं त्या नंदीचं बी आमचं बोलणं बी झालं आणि लवकरच पळताना दिसेल.
बर.
मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, भारतातलं सर्वात मोठं मैदान म्हणजे पुसेगावचं हिंद केसरी मैदान काल संपन्न झालं आणि या मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला आदत सचिन आणि सोबत पाहिला लक्षा. तर आपण आलेलो आहोत नातेपुते येथे. शाहिदभाई नमस्ते.
<clears throat> नमस्कार.
काय तो क्षण होता कालचा, अं, एक अविस्मरणीय अं, आयुष्यातला सर्वात मोठा आनंद काल तुम्हाला सचिनमुळे मिळाला.
आ, प्रथमतः नमस्कार. आ, काल आपल्या सचिनवरती सेवागिरी महाराजांची आ, आशीर्वाद म्हणा किंवा त्यांची एक अ, कृपादृष्टी म्हणा, आज सचिनवर आणि लक्षावर आपल्या काल म, पडली आणि आज सचिनची काल सचिन आणि लक्ष्या दोन्ही पुसेगावच्या ओरिजिनल हिंद केसरीच्या मैदानाला मानकरी ठरले.
दृष्टी म्हणावं लागेल.
त्या तो क्षण हा आम्ही अ, म्हणजे जीवनातला अ म्हणजे भूतो ना भविष्य न विसरणारा दिवस आहे तो. अं, मला वाटतंय त्या आठ अठ्याहत्तर वर्षातली परंपरा आहे की आतापर्यंतचा तिथं आदत दोन्ही आदत बैल अं, कधीच अं, हिंदकेसरी झालेले नाहीत आणि हा रेकॉर्ड आपल्या सचिनने आणि लक्षाच्या नावावर पडला, याचा खूप सारा आपल्याला अभिमान आहे.
अं, काल अं, मला वाटतं सेमीला तुम्ही नव्हता. सेमीला ज्यावेळेस जोडी पळून आलेली, सेमीला फायनल सेमीला ज्यावेळेस अं, प्रेक्षकांना समजलं की ही जोडी बसलेली आहे, तेव्हा अं, मला वाटतं त्या डोंगराच्या पलीकडे बैल बांधलेली. अं, संपूर्ण डोंगरावरची जेवढी माणसं बसलेली ती सर्व माणसं सचिन सचिन ओरडत होती. जसं सचिन तेंडुलकर बॅटिंगला येतो त्यावेळेस स्टेडियम मधली सगळे प्रेक्षक अं, त्याच्या नावाचा जय जयकार करत असतं. तो क्षण मला अनुभवायला मिळाला का?
शंभर टक्के तुम्ही जे ज्या ज्या जो शब्द वापरला, मी आता सेमीफायनलला नव्हतो, परंतु ज्या वेळेस मी फायनलला तिथं पोहोचलो, आ, मला वाटतं मी दहाव्या गट सेमीला मी इथून निघालो होतो मैदानासाठी. मला बी मी धावपळीत गेलो, मी फायनलला पोहोचलो, पण ज्या वेळेस फायनल सुटली आणि खालून ज्या वेळेस असा सचिन निघाला त्यावेळेस जे कानावर शब्द पडत होते ते फक्त सचिन सचिन. म्हणजे एक सचिन तेंडुलकर ज्यावेळेस बॅटिंगसाठी यायचे त्या हिशोबान जेव्हा त्यांचा एक अ, आनंद असायचा प्रेक्षकांचा, तसा आनंद मला काल सचिन आल्यानंतर जाणवून आला तो.
बर.
तुम्हाला बरेच जणांनी फोन केले असतील आणि एक प्रकारे अं, अं, भरपूर वर्ष लागतात हा हे स- अं, पुसेगावचा गुलाल मिळण्यासाठी, हिंद केसरीचा मान मिळवण्यासाठी. आणि अं, म्हणतात ते अं, तुम्हाला पण बरेचसे जण म्हणत असतील शाहिदभाईंचं स्टार चालू आहेत, कारण अं, एका आठवड्यामध्ये दोन हिंद केसरी गुलाल प्राप्त करणं सोपे नव्हे, ते पण प्रथम क्रमांक आणि द्वितीय क्रमांक.
शंभर टक्के खरं आहे. सचिननं आपलं अं, तेवढं आपल्याला अं, मान सन्मान मिळवून दिलाय. पर अं, परंतु ह्याच्या मागं बी आपले खूप सारे क- म्हणजे आपल्या टीमचे कष्ट आहेत. आपले अं, अं, जे अं, आमचे गुरुवर्य आहेत अं, आनंद बल्लाळ सर, म्हणजे सगळ्यांचं श्रेय याच्या पाठीमागं. आणि त्याच्यामुळं आज सचिन अं, मला वाटतंय आठवड्यातून दोन वेळा, म्हणजे पंधरा दिवसात या दोन वेळा हिंद केसरीचा मानकरी ठरू शकला.
एक साधारणतः किती कॉल येऊन गेले कालपासून?
अं, साहेब, कालपासून कॉल अक्षरशः मी मैदानावर न्यूज तर माझा मोबाईल बंद पडला होता, स्विच ऑफ झाला आणि मी रात्री बारा वाजता ऑन केला तर बारा वाजल्यानंतर पण कॉल येत होते.
हा.
म्हणजे कॉलला फोनला तर मर्यादाच राहिली नव्हती काल. कॉलला, व्हॉट्सअप मेसेज. आणि सगळ्यात मोठा आनंद वाटला की ज्यावेळेस सचिन आपला फायनलला राहिला तर माझं एक छोटंसं गाव नातेपुते म्हणून आहे, पण नातेपुत्यात दिवाळी साजरी झाली आणि आ- नातेपुत्यात एक फटाकड्याचा जल्लोष, आ, आम्ही आल्यानंतर तो डीजेचा मिरवणूक किंवा ते प्रत्येकाच्या घरी माय माऊलींनी त्याची ओवाळणी करणे किंवा पूजा करणे, हा अ, हा भावूक क्षण आम्ही अ, म्हणजे न विसरण्यास जोगा कालचा क्षण होता तो.
विसरू शकत. एक प्रकारे अं, म- तुम्ही म्हणाला तसं संपूर्ण गावानेच अं, दिवाळी साजरी केली म्हणावं लागेल.
शंभर टक्के गावाने म्हणण्यापेक्षा आमच्या तालुक्यानं त्याचा आनंद साजरा केला. आणि तालुक्यात म्हणण्यापेक्षा आज चाळीसगावच्या हायवेवरती एक व्हिडिओ पाठवलाय त्यांनी की तिथं अ, अ, ज्यावेळेस सचिन चाला, सचिनचं नाव घेऊन अ, सचिनचा जय जयकार करत अ, फटाकड्याची जल म्हणजे अ, आतिषबाजी मोठ्या प्रमाणात केली त्यांनी. नंतर अ, जालनासारख्या अ, म्हणजे जालना वगैरे ह्या भागातून सुद्धा व्हिडिओ आलेत आपल्याला की सचिन इथं राहिला पण त्या ठिकाणी जल्लोष मोठ्या प्रमाणात चालू होता.
अं, शाहिदभाई, अं, हे सक्सेस इझिली मिळालं नाहीये तुम्हाला. याच्या आधी पण बरेचसे भरपूर कष्ट केले तुम्ही, स्ट्रगल केलेलं आहे, पण अं, हे सक्सेस आत्ताचा अनुभवताना ते दिवस आठवत आहेत का कुठेतरी?
शंभर टक्के. मी सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पहिला बैल घेतलेला होता आणि योगायोग बघा की सोळा डिसेंबरला पुसेगावचं हिंदकेसरी मैदान आणि त्या हिंदकेसरीच्या मैदानाला आम्ही हिंदकेसरी ओरिजिनल हिंदकेसरी बनलो. हा योगायोग म्हणण्यापेक्षा म्हणजे माझ्या ब- म्हणजे आयुष्यातली एक अं, सगळ्यात मोठा आनंदाचा क्षण असेल.
सोळा तारीख खरंच लकी आहे म्हणायला लागेल तुमचं.
खरंच सोळा तारीख लकी म्हणावं लागेल की सोळा तारखेला मी पहिला बैल घेऊन मी ह्या क्षेत्रात उतरलोय आणि सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस ला दोन वेळा हिंद केसरी होणं आणि चार वेळा महाराष्ट्र केसरी होणं म्हणजे एवढं सोपी गोष्ट नव्हती माझ्यासाठी आणि ते मला सहजासहजी ह्या नंदीच्या माध्यमातून साध्य करता आली, त्याचा खूप आनंद आहे.
अं, तुम्ही अं, मगाशी पण बोलला की मोरे सरांचा पण कॉल आलेला म्हणजे गट झाल्यानंतर अं, की अं, जोडीच म्हणजे शंभर टक्के काही ना काहीतरी अं, चमत्कार करणारच.
शंभर टक्के त्यांचा बी कॉल माझा झाला त्यांचा, ते बी मला म्हणले अहो बाय म्हणले वासरू म्हणजे वासरा वासरांची आज जोडी काय करल काय कुणी सांगू शकत नाही आणि आज चांगल्या पद्धतीनं गाडीचा एक वेगळा आनंद असेल हे त्यांनी मला गट काढल्यानंतर सांगितलं होतं.
काल सेमी पर्यंत मला वाटतं तुम्ही नव्हता मैदानामध्ये, राहवलं गेलं नाही का की बाबा मी त्या क्षणी तिथे अनुभवायला तो क्षण पाहिजे तिथे मैदानामध्ये?
शंभर टक्के माझ्या घरात आज एक छोटं फंक्शन होतं दुसऱ्या दिवशी आणि त्याची तयार पूर्वतयारी चालू होती, परंतु आज एवढा मोठा आनंदाचा क्षण आज तो मिस करण्यात रावलं नाही आणि त्या ठिकाणी मी उप म्हणजे पोचलो, आ आनंद घेण्यासाठी शंभर टक्के पोचलो त्या ठिकाणी.
अच्छा, तो आ- अनुभवला तो क्षण. अं, दादा पण आहेत आपल्या समवेत. अं, न- नमस्ते दादा.
नमस्ते
अं, तुम्ही म्हणाला तसं जास्त चालत नाही तुम्ही, पण काल किती चालला मैदानामध्ये, कारण आनंद एवढा होता की काय.
साहेब, गाडी लावली आम्ही जवळजवळ साडेतीन किलोमीटर लांब मैदानापासून आणि चालायचं सोडा, पळत गेलो आम्ही बैलांपर्यंत.
बर.
म्हणजे आमचा जिथं सचिन होता, सचिनला पाणी केलं, भेटलो त्याला, त्याला भेटून परत निकाल रेषेवर गेलो.
हा.
मग तेवढ्या किती चालतोय आणि किती पळतोय काहीच कळत नव्हतं, एवढं म्हणजे आम्ही जोशमध्ये होतो. आणि ज्यावेळेस निकाल पुकारला ना त्यावेळेस आम्ही स्वतः असं आमच्या अंगावरचे शा शहारे उभरत होते आणि आम्हाला अश्रू अनावर झाले होते, म्हणजे आनंदाचे अश्रू होते.
बर. अं, अजून बरेचसे मेंबर आलेत. अं, अं, एक अं, म्हणतात ना की अं, अं, जवळच्या अं, मित्राचं सक्सेस म्हणजे आपलं सक्सेस अशा पद्धतीचं आहे. अं, दादा नमस्ते. असू द्या, हातात ठेवा.
नमस्ते,
अं, पहिल्यांदा परिचय सांगा तुमचा.
मी लालासाहेब चव्हाण, निमसाखर.
बर. अं, एक काय सांगाल, अं, शाहिदभाई यांच्या सचिन संपूर्ण महाराष्ट्रभर काल अं, यापूर्वी सुद्धा केलेलं वडकीच्या मैदानामध्ये आणि काल सुद्धा सर्व प्रेक्षकांची मनं जिंकली त्यांनी.
शाहिदभाईच्या दावणीला एक असा हिरा लाभला आहे की तो आजपर्यंत आपण बघत आलोय की माळशिरस तालुका असेल, इंदापूर तालुका असेल, आसपासचे पाच सहा तालुक्यात अशी वस्तूच आतापर्यंत तयार झाली नाही. म्हणजे ते एकदम थोड्या दिवसात, म्हणजे मालक सुद्धा इतक्या गरिबीतनं पुढे गेलेला, स्ट्रगल केलेला आणि मोकळ्या मनाचा. आमचे सहकारी आहेत, आम्हाला त्यांचं सगळं जीवन प्रवास माहीत आहे आणि त्यांच्या दावणीला ही वस्तू आली. म्हणजे वस्तू पण अशा माणसापाशी आली की त्याचं मन स्वच्छ आहे आणि म्हणूनच पुसेगावच्या सेवागिरी महाराजांनी त्यांना तो आशीर्वाद दिलाय. ती वस्तू त्यांच्या दावणीला आली आणि दावणीला आल्या आल्या त्यांचा एक नंबर झाला. पुसेगावचा ओरिजिनल हिंद केसरी अं, बैल पण झाला आणि मालक सुद्धा झाले.
बरोबर.
या गोष्टीचा आम्हाला सर्वांनाच आनंद आनंद आहे आणि अभिमान सुद्धा आहे.
अं, शाहिदभाईंकडे तुम्ही अं, शाहिदभाई, अं, परमपूज्य सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद अं, शंभर टक्के मिळाला, कारण अं, नवीन वासर मागच्या वर्षी पण बघितलेलं, नवीन जोडी आलेली उद्या असं मग आज असं वाटलेलं का की बाबा मैदानापूर्वी असं काहीतरी होईल?
आज खरं तर सेवागिरी महाराजांचा मोठा आमच्यावर आशीर्वाद सचिनवर आणि आमच्यावर म्हणजे मिळालेला आहे आणि त्याला आम्ही स- म्हणजे अं, अं, समाधानकारक आहोत. आणि स- असं आमच्या म्हणजे अं, अजून पण मला असं वाटतंय की अजून पण आम्ही अं, झोपीत स्वप्न बघतोय का काय. आज आदत वासरांनी एवढ्या बलाढ्य बैलात, मोठ्या बलाढ्य बै- बैलात अं, यश प्राप्त करणं हे थोडंसं सोपं सोपी गोष्ट नव्हती ह्या क्षेत्रात, हे सगळ्यांनाच माहीत आहे. पण त्या ठिकाणी वासरांनी पण एक म्हणजे एक सगळ्यांना, सगळे बैलगाडी मालकांना एक सिद्ध करून दाखवलं की याच्यात मोठा बारका काही नसतो, याच्यात फक्त ज्याच्यात धमक आहे त्यांनी पळायचं आणि त्यांनी सिद्ध करून दाखवायचं. हे बैलांनी आज वासरांनी, आपल्या दोन्ही वासरांनी, लक्षाने आणि सचिननं सिद्ध करून दाखवलं.
शाहिदभाई, सुरुवातीला कॉल करायला लागायची पायऱ्यासाठी, म्हणजे पायरा आम्हाला हवाय, पण अं, आता काय स्थिती आहे?
शंभर टक्के ज्याच्यापाशी मी पायऱ्यासाठी मागितलं, आता जवळच्या माणसांनी सुद्धा मला अं, वायदी मागितली आणि वायदी मागण्यापेक्षा खर्चाच्या नावाखाली त्यांनी पैसे खूप सारे मागितले. परंतु आज त्यांना पण कळून चुकलं की अं, वायदीत काय राहिलेलं नाही म्हणून. आणि सचिननं पण दाखवून दिलं की आतापर्यंत तर मला एक रुपया कोणाला वायदी द्यावी लागलीच नाही. आणि सचिननं बी इथून पुढे मला असं आता सगळ्यांना दाखवून दिलं की भाईंचं एक रुपया वायदी घालवायची नाही आणि द्यायची पण नाही, कोणाची घ्यायची पण नाही. आणि ह्याच्या मागं आम्हाला खूप सारे त्रास झाले पर्यात. आता जर एक उदाहरण सांगतो, अं, ज्यावेळेस वडकीला सचिन दोन नंबर केलं, आदत आदत सचिन आणि लक्षाने, त्याच्यानंतर काय लोकांनी आम्हाला पैरे मागितले, परंतु गेल्या मैदानात एक अं, मैत्रीपूर्ण म्हणजे मै- मैत्रीतच एक बैल दापून म्हणजे अं, अं, नऊ बाराच्या मैदानाला सचिन आणि पळलेला, तर त्या ठिकाणी मला वाटतं क्वार्टरला राहिली आपली गाडी आणि क्वार्टरला आपण एक एक केला, तर माणसाची थोडी भावना आपल्याबद्दल नरमली होती.
एकच केला.
मग आमचा तर पायरा म्हणजे नव्याण्णव टक्के तर हेच जोड पाळणार होती, परंतु त्या माणसाने परत आम्हाला असं दाखवून दिलं की चार दिवसांनी सांगतो, दोन दिवसांनी सांगतो. म्हणजे ह्याचा अर्थ तुम्ही ज्यावेळेस ओळखीत राहिलो त्यावेळेस डेली तुम्ही दिवसातनं चार चार फोन करत होता आणि नंतर का तुम्हाला चार दिवस गेले, तर त्याला कुठंतरी एक चपराक म्हणून सचिननी लक्षांनी कालच्या मैदानाला एक मोठं करून दाखवलं आणि त्या वायदिक म्हणजे जे असे पलटणारे आहेत त्यांच्यासाठी एक मोठा संदेश सचिन यांनी कालच्या मैदानात दिला.
अं, दादा, एक अं, अं, कालचा क्षण म्हणजे एक गुलाला अंगावर पडलेला, ज्यावेळेस प्रथम क्रमांक अं, पुकारलं गेलं त्यावेळेस काय ब- म्हणजे अं, समजत होतं का काय चालू आहे, म्हणजे एक अं, काय फिलिंग काय होती त्यावेळेस?
साहेब, हातात हात हातात जे मोबाईल होते ना ते हात अंगात थर थर कापत होते ना, ते हातातले मोबाईल ऑटोमॅटिक खाली पडत होते.
हा.
हा क्षण होता. आणि तुम्ही म्हणाल ना पळत जाताना क्षण, तर एक असं झालं की आम- आमच्या पुढं दोघ जण पळत होते आणि ती त्यांचा विषय चालला होता पळत पळत, पळ लवकर लवकर पळ, आपल्याला ते आदत वस्त्र बघायला बघायला मिळतील. तर आ, ते पळत होते आणि आम्ही पाठीमागे त्यांचं ते बोलणं ऐकून हसलो. हसल्यावर ते आम्हाला विचारतो तुम्ही का हसताय, तर म्हणलं तुम्ही पण आज बैलच बघायला चाललाय काय, तर म्हणलं नाही अहो, आमचा बैल आहे. तर त्यांना अक्षरशः आम्हाला खांद्यावर घेऊन पळली, जवळजवळ दोनशे तीनशे मीटर आम्हाला ती उचलून घेऊन पळत होती. म्हणजे एवढा लोकांचा पण आम्हाला प्रेक्षकांचा पण एवढा एवढाही मिळाला प्रेम मिळालं ना, हे प्रेमाला आम्ही का सदैव ऋणी राहू लोकांच्या.
म्हणजे यातच सर्व काही जिंकल्यासारखं आहे.
स- सर्व काही तिथं जिंकल्यात जमायला. आणि सचिनने आमचं महाराष्ट्रात नाव केलंय.
बर, दादा पण आहेत आपल्यासोबत. अं, नमस्ते दादा.
बोला की नाही, बोल ना काय.
अं, पहिल्यांदा परिचय सांगा तुमचा.
माझं नाव लखन चव्हाण.
माईक वर घ्या. हा, अं, एक अं, मानाचं पुसेगावचं हिंदकेसरी मैदानाचा गुलाल सचिननं घेतलाय, काय प्रतिक्रिया आहे त्याबद्दल?
आता हे जवळजवळ सर्व पंच पंचक्रोशीलाच आमच्या अभिमानाची गोष्ट आहे की आम्ही पण बैलगाडा मालकच आहे, पण सहजासहजी पुसेगावचा गुलाल शिवायचं म्हणजे कोणाचं बी काम नाही. आणि आज सचिन सारख्या वासराने आज आजच वयात नामांकित दिग्गज गाड्यांनी राहून एक माळशिरस तालुक्याचा स्वाभिमान उंचावलेला आहे आणि त्याच्या पुढील वाटचालीस मी शुभेच्छा देतो.
बर, एक अं, तुमच्या बैलांचे नाव सांगा, कुठली बैल आहेत कसं काय?
माझ्याकडे एक सोन्या म्हणून बैल आहे आणि निशान म्हणून आहे.
सोन्या म्हणून आहे. बर, आणि अं, दादा काय कष्ट असतात आणि अं, एक अं, म्हणतात ना की न- नशीब पण लागतं पुसेगावचा प्रथम क्रमांक करायला, हा त्याविषयी काय सांगाल?
ते चांगलं. हा, नशीब लागत. कष्ट म्हणजे आता बैल लहान मुलाच्या वर बैलाला सांभाळावं लागतंय.
बरं.
त्याचा आहार, त्याचं दूध, त्याचं धुणं पाणी, त्याचा व्यायाम, या गोष्टी म्हणजे ज्यानं सांभाळले त्यालाच माहित आहे. कोणी काय बाहेर बसून काय बोलेल काय गोष्टी ते जे जे त्यालाच कळतं. ही अशा गोष्टी घडवायच्या म्हणजे सुखाच्या गोष्टी नाही, त्याला अपार कष्ट करावं लागते तेव्हा कुठं तर अशा गोष्टी घडतात.
अ, शाहिद भाई यांच्याकडे येतो मी. एक हा एक नमस्ते दादा.
नमस्ते नमस्ते.
अ, पहिल्यांदा नाव सांगा तुमचं प्रेक्षकांना.
माझं नाव हाजी बाबूभाई पठाण.
बर, काय सक्सेस सचिन आता जसं का मिळवलंय एक अ, आणि सातत्य ठेवलंय, मेन म्हणजे सातत्य. सक्सेस तर आहे पण सातत्य पण महत्वाचं आहे, त्याविषयी काय सांगाल?
घेतल्यानंतर बाईट दिली होती यांनी.
हा.
घेणाऱ्या मालकांनी आज अ, हिंद केसरी, डबल हिंद केसरी शाहिदभाई मुलानी यांनी बाईट दिली होती.
बर.
आणि वडकीचं मैदान झालं, वडकीच्या मैदानानंतर पण बाईट दिली.
हम्म.
आणि मी माझं मत मांडलं की भविष्य आहे, फ्युचर आहे. आणि मग बाईट अ, घेणाऱ्यांनी प्रश्न विचारला, काय करायला पाहिजे, ठेवायला पाहिजे का द्यायला पाहिजे?
बर.
तर ज्याचं भविष्य आहे, ज्याला फ्युचर आहे, त्याला न दिलेलं बरं, असं वडकीच्या मैदानाच्या वेळेस सांगितलेलं होतं मी. आणि परमेश्वराच्या कृपेनं आणि पुसेगावच्या महाराजांच्या आशीर्वादानं हे पुसेगावचं मैदान भारतामध्ये सर्वात मोठं मैदान,
वर्ल्ड कपच म्हणावं लागेल एक प्रकार क्रिकेट.
वर्ल्ड कप म्हणायचं बैलगाडा शर्यतीतलं हे.
हम्म.
आणि अठ्याहत्तर वर्ष झाले त्याला. अठ्याहत्तर वर्षामध्ये हे पहिलं आदत आदत मधलं आहे.
पै- पहिली दोन आदत वासरांनी एक नंबर केला प्रथम क्रमांक.
पहिली हा ही एक नंबरला आली, म्हणजे डबल हिंद केसरी हा सचिन आणि त्याचे मालक शाहिदभाई मुलानी परिवार, नातेपुते सागर हॉटेलचे मालक, त्यांना इतका आनंद झाला की तो गगनाला मावत नव्हता. आणि खरंच बहुतेक ती पहिली बाईट त्यांची वडकीच्या नंतरची सचिनच्या बी मनामध्ये रुजली गेली असेल.
म्हणजे म्हणतात ना ते प्राण्यांना सुद्धा भावना कळतात आणि अ, तो काय बोलू नाही शकत पण त्यानं म्हणजे ते अनुभवलं, ते जाणून घेतलं.
हा हा भावना कळतात, जाणून घेतलं त्यानं, अनुभवलं, जाणलं. आणि त्यानं का अनुभवलं, का जाणलं, त्याच्या मागचं पण कारण आहे की लेकरासारखं सांभाळणं, त्याचं पाहणं किंवा त्याच्या अं, खिदमतमध्ये किंवा त्याच्या सेवेमध्ये जी लोक आहेत ती त्यांचं माणुसकीनं, आपुलकीनं विचारपूस करणं, जे त्याची सेवा करतात, बघतात, त्याचं काय ती चारा आहे, त्याचं नंतर काय म, पाणी असेल किंवा त्याचं खाद्य असेल किंवा त्याचं खुराक असेल, हे टाइम टू टाइम करणाऱ्यांचं सुद्धा हे शाहिदभाई परिवार खूप काळजीनं अं, विचारपूस करते.
हम्म. बर. हम्म.
म्हणजे इतकी अं, प्रेमळ अं, प्रेमळ माणसं हे सचिनला मिळाली. मग सचिनच्या मनात बी काय नाही काय असेल ना, की मी इथं आलोय आणि मला कशा पद्धतीने ही लोक सांभाळतात, कशा पद्धतीने माझी देखभाल करतात.
शंभर टक्के.
ही मुक जनावर आहे पण समजतंय त्याला सगळं, की त्याचं फल त्यांनी दिलं. आणि आज जोक नाही की इतक्या लहान वयामध्ये डबल हिंद केसरी होणं आणि पुसेगाव सारख्या बैलगाडा शर्यतीमध्ये एक नंबर आणणं, हे म्हणजे अतिशय अविस्मरणीय क्षण म्हणायचं ह्या परिवारासाठी किंवा ह्या पंचक्रोशीसाठी किंवा ह्या माळशिरस तालुक्यासाठी, सोलापूर जिल्ह्यासाठी खूप मोठं म्हणजे अभिमानास्पद हे त्यांना पदक मिळालेलं आहे. आणि महाराष्ट्रभरातून त्यांना फोन येतात. काल ते पुसेगावमध्ये कमीत कमी यूट्यूबवाले वीस बावीस लोक होती विचारणारी त्यांना की सचिनबद्दल किंवा सचिनच्या ड्रायव्हरबद्दल किंवा सचिनच्या मालकांबद्दल. तर हे खूप अविस्मरणीय क्षण होता त्यांच्यासाठी आणि खूपच आनंदी क्षण होता. इथं गावामध्ये आल्यानंतर बी गावकऱ्यांनी इतका जल्लोष, इतका म्हणजे उत्साह, त्याची मिरवणूक काढली इथं सचिनची पूर्ण बाजारपेठेतून. म्हणजे अविस्मरणीय क्षण ह्या नातेपुतेकरांसाठी, माळशिरस तालुक्यासाठी, सोलापूर जिल्ह्यासाठी अभिमानास्पद, अविस्मरणीय.
अं, शाहिदभाई यांच्याकडे तो अं, भाई आता सक्सेस तर मिळाले, पण इथून पुढची वाटचाल कशी असणार आहे? म्हणजे अं, पैरे झाले अं, किंवा कशा पद्धतीने पैरे केले पाहिजेत, कारण आता तर समोरून भरपूर कॉल येत असतील, पण कशा पद्धतीने बघताय?
आता प्र- आता तर प्रथमतः मी हा
कारण हे हे पण मोठं अं, एक अं, अं, एक मोठं रिस्पॉन्सिबिलिटी आहे म्हणावं लागेल. हा.
आता तर प्रथमतः मी एवढंच सांगेन की ज्या काय अपेक्षा होत्या, ज्या काय आपल्या सगळ्या इच्छा होत्या, त्या सचिननं आता इतक्या फास्टमध्ये आपल्याला म्हणजे ह्याच्यानंतर काहीच नाही, म्हणजे आपल्याला ह्याच्यापासून इथून पुढे त्याच्याकडून अपेक्षा ठेवणं सुद्धा आता चुकीचं आहे. इतक्या काही गोष्टी त्यांनी आपल्याला कमी दिवसात मिळवून दिलेत. आता नियोजन तर त्याच्याच हातात आहे, त्यालाच करायचं आहे. काय जे काही घडल ते तोच घडवणार आहे. त्यामुळं इथून पुढं तो नेहमी असंच सक्सेसफुल राहील आणि एक म्हणजे थोड्याच दिवसात एका चांगल्या नंदीबरोबर त्याला म्हणजे मानातल्या नंदीबरोबर पळण्याची संधी पण लवकरच मिळणार आहे आणि तो लवकरच पळताना दिसणार आहे.
आता तुम्ही बोलला मानाच्या बैलासोबत, मोठ्या बैलासोबत, सांगून टाका प्रेक्षकांना कुठल्या बैलासोबत दिसेल पळताना,
श- शंभर टक्के तो प- पळताना दिसणारच आहे.
कारण तुमच्या टीम कारण तुमच्या टीमच्या मुलांचा पण अं, भरपूर मोठा जीव आहे त्या बैलावर.
आणि सगळ्यांची आमच्या नाही नाही त्या बैलावर आमच्या टीमचंही खूप म्हणजे प्रेम आहे त्यांच्यावर. आणि महत्वाचं म्हणजे त्यो अं, ते ज्या ज्या वेळेस अं, त्यो नंदी म्हणजे पळाय असतो मैदानात, त्यावेळेस आमच्या न- आपल्या म्हणजे अं, सचिनवर थोडं लक्ष कमी होतं, पण त्यांच्यावर लक्ष जास्त जातं. अशी टीम आहे आपल्याकडे. ती ती टीम शंभर टक्के त्यांच्या टीमच्या इच्छा पण होती की त्या नंदीबरोबर पळायचं आणि योगायोगानं त्या नंदीचं बी आमचं बोलणं बी झा- झालं आणि लवकरच पळताना दिसेल.
बर. अं, ते म्हणतात ना टीम वर्क मेक सक्सेस, अशा पद्धतीची तुमची एक टीम तुम्हाला लाभलेली आहे. कारण तुम्ही म्हणताय की मी मैदानात नसतोयच, म्हणजे कधी केव्हा तरी जातो, अं, पण सर्व जबाबदारी असते त्या टीमवर, सर्व त्यांची मेहनत असते गोट्यावरची, मैदानातली, ती कशा पद्धतीनं मॅनेज करतायत आणि अं, त्यामुळेच हे अं, यश प्राप्त होतंय का?
शंभर टक्के. ते आत्ताची जी माझी टीम आहे, मी मी आत्ता बी तुम्हाला सांगितलं, दोन सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस पासून या क्षेत्रात आलोय आणि त्या दिवसापासून जे ते टीम जे बैलांचं संगोपन करतेत किंवा बैलांना नेणं आणणं सगळ्या अं, म्हणजे त्याच्या अं, फेरे काढणे असतील, त्यांना पवनी टाकायची असेल, त्यांच्या काय बाकीच्या गोष्टी असतील, ते सगळी ती टीम करते. मी त्या टीमचं खरंच मनापासून आभार आहे. आणि सगळ्यात मोलाची गोष्ट सांगतो की ह्या सगळ्याच्या श्रेयामागं आमचे एकच आधारस्तंभ म्हणा किंवा गुरुवर म्हणा, आनंद बल्लाळ सरांचा माझ्या डोक्यावर हात आहे आणि तो हात हा नेहमीच असा राहावा आणि त्या हा- हाताच्या मागे आम्ही खूप सारं काही करू शकतो.
एक प्रकारे अं, मला वाटतं कालच बाईट झाली, अं, बल्लाळ सर प्रथमच कॅमेरा समोर आले. अं, एक अं, म्हणतात ना नियोजन परफेक्ट करावं लागतं, ते बल्लाळ सर करतात. ते कशा पद्धतीनं अं, संवाद कशा पद्धतीनं असतो?
आता बल्लाळ सरांचं सांगायचं म्हणलं तुम्हाला तर काय, बल्लाळ सर काय बाकीच्या गोष्टी काय करत नाहीत, पण आतापर्यंत जे आपल्याला पैरा, बल्लाळ सरांचा इतका अभ्यास असतो की त्याची पावलं कशी पडते, त्याची म, काय आहे, त्याची गती कशी आहे, तो बैल आपल्याला कसा मॅच होईल, ह्या गोष्टीवर नुसतं अब- हे ह्या ह्या गोष्टींचा अभ्यास त्यांना चांगला आहे आणि त्या अभ्यासापोटी आपण आज ह्या सक्सेसचं सगळ्यात मोठं आपलं कारण आहे.
सचिननं तर तुम्हाला मोठं गिफ्ट दिलंय, तुम्हाला काय गिफ्ट द्यायचंय सचिनला?
आता सचिनची ज्या बैलाबरोबर पळायची इच्छा आहे त्या बैलाबरोबर पळवायची सगळ्यात मोठी इच्छा आहे.
हेच हेच मोठं गिफ्ट राहील,
<laughs> त्याच्यासाठी तेच मोठं गिफ्ट असेल. येणाऱ्या मैदानात तो चांगल्या बैलाबरोबर म्हणजे लवकरच एक ते त्याचं नाव आणि त्या नंदीचं तर ऑलरेडी नाव आहे, पण त्याच्याबरोबर त्याचं नाव चांगल्या पद्धतीनं अं, घेतलं जाईल.
घेतलं जाईल.
अशा नंदीबरोबर ती पळताना दिसेल, तेच त्याच्यासाठी मोठं गिफ्ट असेल.
बर, अं, धन्यवाद शाहिद भाई आपला वेळ दिल्याबद्दल. आणि अं, दीदीनं पण मगाशी म्हटली हिंद केसरी नाही तर डबल हिंद केसरी झाला सचिन.
आय- आपला सचिन कसा आहे?
डबल हिंद केसरी बोल.
डबल हिंद केसरी.
<laughs> आणि अ, धन्यवाद आपला वेळ दिल्याबद्दल. आणि नक्कीच अ, इथून पुढची जेवढी मैदानं होतील म्हणजे त्या त्या मैदानात तुमचा शंभर टक्के प्रयत्न राहील गुलालाचा. आणि अशीच अ, अ, एक ईश्वरचरणी प्रार्थना करतो की सचिन कायम असंच तुमचं नाव करत राहील.
शंभर
धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, संजू मामा आहेत आपल्यासमोर. मामा नमस्ते, काय आनंद आहे कालचा?
नमस्ते. आनंद म्हणजे भरपूर आनंद वाटतोय आणि आमच्या शेठची इच्छा होती आपल्यासनी एक नंबर व्हावं, आपला एक हिंदी केसरी आपला सचिन व्हावं अशी इच्छा होती.
हा.
त्यामुळं मला तर एवढा आनंद झाला आहे की मी आता हे करू शकत नाही, कारण की दुसऱ्यांदा द- दुसऱ्या ज्यावेळी केला सचिननं वडकीला, त्यावेळी अक्षरशः आमचे शेठ म्हणजे आमचे हे आहेत, अक्षरशः ते एवढं भावूक झाले ते भरपूर म्हणजे भरपूर. आणि सचिन आता एक नंबर केल्यापासून तर खूपच आनंद झाला.
बरोबर.
बाकी काही नाही. आमची एक इच्छा होती आमच्या दावणीतला बैल हिंदी केसरी मानाचं एक अ, हे घ्यावं असं इच्छा होती आमची, ती इच्छा पूर्ण झाली.
हा. बरोबर.
त्यामुळं खूपच आनंद आहे. आमचा टॉप आमचा स- आहे, पोरं आहेत आपली, संतोष मामा आहेत, परत सागर आहे, भरपूर आहेत.
हा. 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 सर्व काही जिंकली.
हा.